स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर हेच आमचं ध्येय आहे जनतेतून आम्हाला उमेदवारी मिळाली आहे सर्वसामान्यातून आम्हाला उमेदवारी दिली एक गरीब कुटुंबातलीच एक मुलगी मुलगी आहे सर्वसामान्यांच्या म्हणजे काय ह्या समस्या असतात त्या आम्हाला सर्वांना माहिती आहे त्यामुळे आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न निश्चित माझे वडील पण माझ्या पण नगरपालिकेत पकाली हा पकालीच काम करत होते त्यामुळे आम्हाला आहे आम्ही काय असेल ते स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर सर्व आमचं ध्येय विजय पक्का पक्का विजय हा आम्ही काम फक्त काम करत राहणे बाकीचं काही ध्येय नाही आमचं काम आतापर्यंत पण करत आले आता जास्त काम करणार आम्हाला बाकीच म्हणजे काही नाही काळात पण आमच्या इकडे सगळे वार्डामध्ये महापौर प्रत्येक वर्षी महापौर असते त्या सगळ्यांच्या शहरामध्ये सगळ्यांची आम्ही माहिती आहे सगळ्या गोरगरीब लोक आहेत तिकडे सगळे कोरोना काळात पण आम्ही सगळ्यांना साथ दिलेली आहे त्यामुळं आम्ही आमचा विजय निश्चित आहे आदरणीय मोठे मालक आदरणीय अवधुंबर अण्णा पाटील असू द्या यशवंत भाऊ पाटील यशवंत पाटील असू द्या देवीद भाऊ भिंगे असू द्या तेव्हा शरद देव वसंतदादा काळे सर्व स सर्व, मी काम केलेलं आहे मुळात मी असतानासुद्धा अवधंबर अन्नाचा द्यायला कार्यकर्ता आहे अवधंबर अण्णा असू द्या मोठे मालक असू द्या प्रश्न मालक असू द्या उमेश मालक असू द्या गेले मी पस्तीस वर्ष झाले पंढरपूरच्या लोकांची सेवा करत आलेलो आहे मी नागराजी असतानासुद्धा मोठ्या प्रमाणात तुम्हाला आपल्याला माहिती आहे की शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मी स्वच्छता अभियान राबवलं आहे गाड्या मारत स्वच्छता अभियान राबवलेलं आहे आणि विशेष म्हणजे नगराजी असताना नगराच्या आपल्या दारी आला की मी स्वच्छ प्रत्येक घरामध्ये जाऊन स्वच्छता सगळे सर्व भाग सगळे सर्व पंढरपूरातले कर्मचारी एका एका भागामध्ये घेऊन पंढरपूरची स्वच्छता केली आरोग्य असू असू द्या पिण्याच्या पाणी असू द्या दिवापत्ती असू द्या रस्ते बांधणी असू द्या किंवा अनेक काय असू द्या लोकसमस्या मी नगराशी असताना मला सर्वसामान्य माणूस रोज माणसं मला पाचशे भेटायला यायचे नगरपालिकेमध्ये तर मी माध्यमातून जेवढं मला दहा महिने करता आलं आहे तेवढं मी केलेलं आहे माझ्या हातून जे कामं मागं राहिलेले आहेत ते आम्ही का आता पालकमंत्री असू द्या प्रश्न मला कसो किंवा आमची जी उमेदवार उमेदवारी आहे पूर्ण जनतेतून मग चौकशी करून सर्वसामान्यातला माणूस आहे मी सर्वसामान्य माणसाची का सर्वांची आम्हाला मतं पडणार आहेत किंवा आम्ही एक्क्याण्णवपासून निवडून आलेलं आहे की आलेलं आहे कधी आम्हाला अपेक्षीच नाही आतासुद्धा मोठ्या प्रमाणात अपेक्षित राह आम्हाला फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे पालकमंत्र्याचा आशीर्वाद आहे सर्वसामान्य जनतेचा गोरगरीब असू द्या हाटील कर्मचारी असू द्या घाटार बसणारा माणूस असू द्या किंवा रस्त्यावर झोपणारा माणूस असू द्या किंवा उच्चवर्गीय असू द्या सर्वांना माहिती आमचं आमच्या शीर्षक फॅमिलीचं काय योग्यता नाही आम्हाला आम्ही कधी आमच्या घराचा आमच्या मुलाबाळाचा आम्ही कशाचा विचार केला नाही आम्ही आम्ही काल करोना काळामध्ये सुद्धा मोठे मालक मोठे मालक आजार पुण्याला मी सुद्धा सोलापूरमध्ये आजार करतो कर करोना काळामध्ये लोक म आई बाप वरले तरी मशाल भूमी जात नव्ह जात नव्हते मी स्वतः मशान भूमीमध्ये जाऊन प्रयत्नाची विधीवाट लावून लोकाला धान्य लोकाला मला एक प्रश्न पडला होता की लोकाला माझ्यातून काय तर मी पंधरा ते वीस लाख रुपये तर त्यांना लोकांना घरी सगळे घरपोच मी धान्य पुरवलेलं आहे आणि ह्याच्या फोटोसुद्धा मला आता काय माणसं धूळ मूग धूळ झाले धूळ झाले धूळ झाले बरोबर आहे आमच्या नगराध्यक्ष पहिला असू द्या त्यांनीसुद्धा काम आमच्या प्रश्न मालकाच्या माध्यमातून केलेले आता जे धूळ झाले म्हणतात पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शेरवा की आपली अतिदृष्टी मोठ्या प्रमाणात झालेले रस्ते कसलेले आता येणाऱ्या काळामध्ये आपण बघितलं वर सत्ता मोदीच्या आहे खालीसुद्धा आपले फडणीस साहेब आहेत जर नगरपालिकेचे कामं करा असेल जनतेची मोठ्या प्रमाणात कामं हो असेल वाटत असेल तर फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रशासनालकाने नेतृत्वाखाली पालकमंत्र्यांनी नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात वर्ण निध निधी आणू आणि रस्ते बांधणी असू द्या कॉमेरिटी असू द्या गटा असू द्या किंवा स्वच्छ पाणी पाणी पिण्याचे पाणी असू द्या आपण पंढरपुरामध्ये पहिले बघितलं आपण लहान ला असतो तुम्ही पत्रकार लहान असाल किंवा मी लहान असाल एक असं जे मनीषा नगरला पंढरपूर शहरामध्ये मालकाच्या माध्यमातून आपण अठरा टाके बंद आहेत आपल्याला माहिती आहे कामं केली नाहीत हे नाहीत दोन काम केले नाही मी अख्ख्या नाव बस आलापासून दोन नव्हते आत होते गावापासून मी काम करतो मालकाच्या माध्यमातून तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही नगराशी निश्चित होणारा काळचं नाही मला कोणाचं आव्हान नाही काय ना आम्ही सर्वसामान्यातला माणूस आहे आम्ही जनतेत जनतेतनं उमेदवार चौकशी करून पालकमंत्री मुख्यमंत्री मग दिलेले कामं करत राहू आम्ही